हॅलो गाय, स्वागत आहे माझ्या अजून एका ब्लॉगमध्ये. आजपासून म्हटला घरातले जरा ब्लॉग वगैरे दाखवूया. बाहेरचे दाखवून दाखवून तेवढा कंटेंट भेटणार नाही. म्हटलं आता आमच्या घरातच बहिणी बिहिणी, त्यामुळे कंटेंट घरातल्या घरातच भेटताला. हिच्यामुळे मला सर्दी झाली आहे आणि हे दूध पिते. आणि घरी राहून तर काय फायदा झालाच नाही, कारण मला ताई कामावरती कामं सांगते, हतरून काढ, झाडू मार, चाय ठेव, हे ठेव. म्हणजे घरी राहून काय फायदा आहे? ह्या इल्यापासून नुसता आपल्या डोक्यात खायत असा खायत असा, काय नाही करणार, नुसते आपल्या याच्यावर लक्ष ठेवलं जाता. कधी काय करीत काय नाही ह्या जागा घेणार नाही. काय गो ना, तू काय करशील? काय पण करू शकतेस ना तू? मी तू हा काय ग? हा आता माझा मोबाईल आहे, आता ह्याच्याच हवाले केलेलो. हाऊस आपली नुसती आपली काय असात तर माझा मोबाईल दाखवता आपला त्याका. आणि आजकालच्या पोरांचा काय, जेवताना त्यांका मोबाईल होयोच, किती काय केला तरी. बहिणीक सांगा पण बहीण काय ऐकणार ना, बहीण काय ऐकतली? चेडूच ऐकणार नाही तर बहीण काय करतली? जख मारून 5 मिनिटं मोबाईल देऊचच लागता ना. पाव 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 बोल बोल. हसता हसता बघा कसा. माझं घसं एकदम जाम झालेलं. आमची बहीण किटकिटी. हे बघा आता एकदम चकाचक ओटो केलाय ना. आता ह्याच्यावर जर काय उपडी झाला तर तो किलेस चालू, कच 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 नुसता आपला चालू. आता त्याचा आवाज येतो नाही, व्हिडिओ चालू आहे मला, त्याचा आवाज येतो नाही. हसता बघ कसा जामच झाला कसं माझं एकदम. अजून एक बहीण आहे आमची, त्याचा बाबू तडे झोपलो, त्या बाबूक पण या इटवता, त्याचा हात काय धर जाऊन काय त्याका मार काय, लहान असा त्याका काय समजता. तर आता आमच्यात आतंकवादी मला सामील झालेला नाही तू आमचा. नाही तू टिकी लाव, टिकी लाव, लाव टिकी लाव, लाव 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 टिकी, मला लाव, मला लाव, लाव मला. ओय
तू चल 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 लवकर चल, बाजूला बाजूला चल, लादी बिदी पुसायची आहे ना.
गो पोरा लाव, लाव लाव लाव, अशी लाव, अशी लाव.
<laughs> मला लाव, मला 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 लाव. जी नाही. 10, 10:30 वाजता उठून आता आमच्या बहिणीला नाश्ता करायचा टाइम भेटला आहे. चेडवामुळे त्याची मजा झालेली आहे.
दूध साडा.
10:30 वाजता उठा ना, आता वाजले किती? कदाचित 12 वाजले असतील. हो, 12:45 झालो.
10:30 वाजता उठत नाही, 10 वाजता उठत 10.
12:45 वाजता आमच्याकडे 12:45 वाजता चहा पिली जाता. चहा बघूच शकताय तुम्ही. आणि चेडू गप करण्यासाठी मोबाईल. चेडवाक मोबाईलची काही गरज नाही जात त्याच्या, पण आपण बघतो मोबाईल तेव्हा तर मग चेडू बघताच.
जातले.
ती बघा आमची दुसरी बहीण पण आली आहे.
रेस मोबाईलचे.
आमची दुसरी किटकिटी बहीण,
तुझा मोबाईल एवढं खडक्या तो कधी फुटा सांगू शकत नाही.
कोण सांगितलं? कानाखाली पण.
दोन बहिणी,
माझंच फुटा.
याची पण मजा जा. 11:30, 12,
मध्ये काय तो काय फुकट देता आमका काय.
12-1 वाजता उठायचा, नाश्ता करायचो. बाबू झोपल्यावर आपण पण झोपायचा. आपल्या बहिणीकडे ता आपलं सुखी संसार 2 महिन्याचो गाठो गेलेला. <laughs> आणि बहिणीक दुःखात ठेवलेला. बहीण विचार करता कधी जातला आणि मी कामाक जातले.
काय तर म्हणू नका, गप्प बस. असला काय टाकशील तर तू मेलस. तुझं असं बाजार उघडं करून टाकतलो ना.
मग काय तू लाईव्ह होत ना फेसबुक युट्यूब वर?
आता जसं बनवलेलं तसंच तसं टाक.
मी
म्हणजे तू असा बोलला, प्रांजल असा बोलला, असं काहीतरी टाकशील तर तुझं बाजार उघडं पडतो.
हो. आताचा ह्यो व्हिडिओ ब्लॉग माझा आल्यावरती माझी बहीण लाईव्ह येतली युट्यूब वर.
मी नाही घेत, आमका गरज नाही घरची भांडणार रस्त्यावर.
आम्ही भांडणं कधी लावणार नाही. हे बघा मागे आमची भाची मोबाईलार वाट लावल्यान ह्या मात्र खरा. मोबाईल इल्यापासून घराचो सत्यानाश झालेलो हा. एका पण आवशीन मोबाईल घेऊन दिला ना, 24 तास मोबाईलवर.
काय बरं वाढवा.
सांगा करा. नाही. माझे व्हिडिओ आता तुमका जर आवडत असतील तर जरा व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता असेच नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येतले. मी मधून मधून बहीण जरा लाजता व्हिडिओ देऊक. कॉमेडी मेंबर आहा ती लयच. बघा आवाज ऐकाच शकताय तुम्ही. आणि पोर काय तिका जगूक द्यायचा नाही. <laughs>